हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? मस्त ना, मजेत ना? तर सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर चला या येऊया मेन मुद्द्यावर. तर आज आहे शनिवार आणि शनिवार म्हटलं तर स्नॅक्स टाईम असतो शाळेचा, कारण की शाळेमध्ये आज चपाती भाजी न आणता दुसरं काही आणलं तरी चालतं. तर मग म्हटलं आज काय बनवून द्यावं. तर काल रात्री आम्ही बाहेरचं खाल्लं, त्याच्यामुळं घरातला भात तसाच वा उरला. तर म्हटलं या भाताचंच काहीतरी यांना पण नवीन पदार्थ करून बघूया. मी हे यूट्यूबवर रेसिपी आधीच पाहिली होती, पण यूट्यूबवरची रेसिपी जी होती तिच्यामध्ये भरपूर सामग्र्या होत्या, पण आपण काही तेवढं टाकलं नाही. फक्त मी ह्याच्यामध्ये कांदा, मिरची आणि हळद, तिखट आणि जिरेपूड असं मिक्स केलं ह्याच्यामध्ये, बाकी दुसरं काही नाही टाकलं. तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही टाकू शकता. आणि हो, सगळ्यात मेन ह्याच्यामध्ये बेसन टाकलं मी, एक अर्धा वाटी बेसन टाकले. तर तुम्ही बघू शकता ह्या बेसनाच्या ह्याच्यामध्ये मिक्स कसे झालेले आहेत छानपैकी. या भातामध्ये पाणी वगैरे काही टाकावं लागत नाही. एकदम जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं भातात पाणी टाकू शकता. आणि साईडला आंघोळीसाठी पाणी, आमचं गिझर आहे ना, महिना झाला गिझर खराब झालेलं, गिझरचं कॉईल गेलेले, त्याच्यामुळं मग आम्हाला गॅसवरच पाणी आता करावं लागत आहे गरम, कारण की गिझर सुधरवायला दिलेलं आहे त्याच्यामुळं. तर म्हटलं सकाळ सकाळी लवकर होण्यासारखं काय आहे तर हे म्हटलं हे करून घेते. आणि श्रावणीची इकडं चालली होती झिंगऱ्यासोबतची मस्ती, आणि ती झिंगऱ्याला तिथंही ना कॅरेट ठेवलं होतं आम्ही, म्हणजे उन्हातानाचं असं त्याला शिकायला वगैरे नाही का, त्याच्यात जाऊन बसन बा म्हणून. तर ते तिथंही ना एक झाड आहे ते ह्याचं ब्रह्मकमळाचं झाड आहे, ते त्या पाण्यात जाऊन कुरतडतं त्याची. तर श्रावणीची आणि त्याची गंमत चालू होती. श्रावणीची शाळा उशिरा भरते, श्रावणी शाळा बारा वाजता आहे आणि आज शनिवार आहे तर बारा वाजता भरून अडीच वाजता सुटणार आहे. आणि दादूची रोजची शाळा नऊ वाजता भरून एकला एकला सुटते, तर आज त्याची शाळा नऊला भरून अकराला सुटणार. तर चला बाय बाय.